अलमट्टी धरणाच्या उंची वाढवल्याचा कोणताही परिणाम SANGLI कोल्हापूरला होऊ शकत नाही, ज्येष्ठ शेतकरी संघटना नेते रघुनाथदादा पाटील. कर्नाटक सरकारच्या अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याचा कोणताही परिणाम कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यावर होत नाही, असा दावा शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील यांनी केला. केवळ आपलं पाप झाकण्यासाठी अलमट्टीकडे बोट दाखवण्याचा उद्योग असल्याची टीका देखील रघुनाथदादा पाटील यांनी केली. अलमट्टी धरणाची उंची वाढवली तरी कोणत्याही प्रकारचा फूग कोल्हापूर आणि SANGLI ला येत नाही. याउलट पंचगंगा आणि कृष्णा नदीवरील बांधण्यात आलेले कमी कमानीचे पूल आणि रस्त्यांचा भराव, नदीतील अतिक्रमणे यामुळे महापुराची पूरस्थिती निर्माण होते, असं देखील रघुनाथदादा पाटील यांनी स्पष्ट करत वडनेरे समितीने अलमट्टीबाबत दिलेला अहवाल हा योग्य असल्याचं रघुनाथदादा पाटील यांनी स्पष्ट केलं. ते SANGLI मध्ये बोलत होते.
नाही, पुराचा फटका जो बसतोय तो आपण जे पूर क्षेत्रामध्ये किंवा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये, नद्यांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये, गवतपड एरियामध्ये जे अतिक्रमणं झालेली आहेत आणि पुलं बांधताना ही सगळी पुलं अत्यंत कमी कमानी करून भराव वाढवलेले आहेत आणि त्याचे परिणाम हे पुरामध्ये होतात. अलमट्टीकडे बोट दाखवणं म्हणजे आपलं पाप झाकण्यासाठी, आपल्या चुका झाकण्यासाठी हे लोक करतायत असं माझं स्पष्ट मत आहे. अलमट्टीचा टॉप आणि SANGLI चा बॉटम तळ याच्यामध्ये जे अंतर आहे ते जवळजवळ 19 मीटरचं अंतर आहे आणि तेवढा काही तिथं पाण्याचा स्तंभ उभा राहत नाही आहे, लक्षात घ्या. आज जर का तुम्ही अलमट्टीमुळं पूर येतोय ना, अलमट्टीच्या फुगीमुळं SANGLIत पाणी फुगतंय असं म्हटलं तर मग SANGLIपासून अलमट्टीपर्यंत 200 किलोमीटर मध्ये पूर असायला पाहिजे ना. ह्या कृष्णेच्या काठावरच्या बाकी गावामध्ये कुठं आहे काय? याचं कारण असं आहे की या परिसरामध्ये पडलेला पाऊस, याच्यामध्ये दोन गोष्टी लक्षात घ्या की याची भौगोलिक परिस्थिती अशी आहे की कराडमध्ये कोयना संगम आहे, म्हणजे कोयनेचा आणि कोयनेच्या उपनद्या याच्यातून जो काही पाटण आणि या सगळ्या कोकणातून पाणी आलेलं आहे ते कृष्णेमध्ये येते. तिथून पुढे आल्यानंतर वारणा नदी आपल्या इथं सांगलीवाडीला, SANGLI नाही हरिपूरला वारणा नदी कृष्णेमध्ये येते. आणि पासून महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर आपल्या काही हद्दीमध्ये जेवढे रस्त्यावरचे पूल आहेत त्याच्या भराव काढून तिथं कमानी करणं आवश्यक आहे आणि एवढं काम केलं तर पुराचा धोका हा संपून जातो. परंतु हे महाराष्ट्र सरकारला आपल्या चुका झाकून न्यायच्या आहेत आणि केवळ अलमट्टीमुळे आमच्याकडे पाणी येतंय आणि पूर येतोय हे जे दाखवलं जातं हे अत्यंत चुकीचं आहे. वडनेर समिती ही अत्यंत चांगला अभ्यास करून त्यांनी दिलेला रिपोर्ट आहे, तर त्या रिपोर्टवर सुद्धा राजकीय पुढाऱ्यांनी दबाव आणून त्याच्यावरती गती कमी होते, अमुक होतं तमुक होतं, तर हे काही खरं नाही आहे. गती कमी होण्याचं कारण आहे की नदीपात्रामध्ये अनेक अडथळे तुम्ही उभे केलेले आहेत आणि त्या अडथळे अतिक्रमण करून केलेले हे त्याला कारण आहे. त्या अलमट्टीचा फुगुबी काही खरं नाही आहे. तेव्हा साप म्हणून भुई धोपटण्यात काही अर्थ नाही. अलमट्टीमुळं हा पूर आपल्या SANGLI कोल्हापूरला येत नाही. तर याच्यातले जी धरणं बांधलेले आहेत किंवा आपली जे काही पुलं बांधलेले आहेत त्या पुलांच्या संदर्भामध्ये फक्त दोष आहे, त्या कमानी वाढवायला पाहिजे, त्यांचा भरावा काढायला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.